Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय इतिहास. धडा चालला आहे आपला चौथा, आर्थिक विकास. यामध्ये आपण आतापर्यंत पंचवार्षिक योजनेची माहिती बघितली. त्यामध्ये आता आपण बघूया पंचवार्षिक पाचवी जी योजना होती त्याचे काय काय उद्दिष्ट होते. राष्ट्रीय उत्पादन व रोजगार निर्मितीत वाढ, शिक्षण व सकस आहार पाणी पुरवठ्याचा पाण्याचा पुरवठा, वैद्यकीय सुविधा, ग्रामीण भागात वीज पुरवठा व रस्ते बांधणी, कृषी विकास, मूलभूत उद्योगधंद्यात वाढ. हे होतं पाचवी पंचवार्षिक योजनेचं उद्दिष्ट. आता बघूया सहावी पंचवार्षिक योजना 1980 ते 1985. या योजनेचा भर दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती यावर होता. या योजनेचे उद्दिष्ट पुढीलप्रमाणे: अर्थव्यवस्थेच्या विकास दरात लक्षणीय वाढ करणे, गरिबी व बेकारी यांच्या प्रमाणात घट करणे, लोक छोटी कुटुंब पद्धत स्वइच्छेने स्वीकारतील असे धोरण ठेवून लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवणे. सहाव्या पंचवार्षिक योजनेत पुढील कार्यक्रम राबवण्यात आले. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम IRDP, ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम RLEGP, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम NREP आणि सलेम पोलाद प्रकल्प हे कार्यक्रम सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये राबवण्यात आले. आता आपण बघूया सातवी पंचवार्षिक योजना काय होती. त्याचे साल होते 1985 ते 1990 आणि मुख्य उद्दिष्ट काय होते? अन्न, रोजगार आणि उत्पादकता यावर भर देणे, विकास, आधुनिकीकरण, आत्मनिर्भरता, सामाजिक न्याय यावर भर देणे, उत्पन्नाच्या तंत्रामध्ये सुधारणा करणे, राष्ट्रीय उत्पन्नात दरवर्षी 5% वाढ करणे, अन्नधान्याच्या उत्पन्नात वाढ करणे ही या योजनेची उद्दिष्टे होती. या योजनेमध्ये जवाहर रोजगार योजना, इंदिरा आवास योजना, दशलक्ष विहिरीची योजना, रोजगार निर्मितीच्या दृष्टीने सातवी पंचवार्षिक योजना महत्त्वपूर्ण ठरली. आता आपण बघत आहोत आठवी पंचवार्षिक योजना 1992 ते 1997. या योजनेचे खाजगी क्षेत्राला वाव देण्यात आला. या योजनेचे वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे होते. राष्ट्रीय उत्पन्नाचा वाढीचा दर 6.5% इतका राखणे, लोकसंख्या वाढीला आळा घालणे, कुटुंब नियोजनाच्या कार्यक्रमाला उत्तेजन देणे, प्राथमिक शिक्षणाचा सार्वजनिक विस्तार करून निरक्षरतेचे उच्चाटन करणे. या योजनेत पुढीलप्रमाणे कार्यक्रम राबवण्यात आले. प्रधानमंत्री रोजगार योजना, महिला समृद्धी योजना, राष्ट्रीय सामाजिक आर्थिक सहाय्य योजना, मध्यान्ह आहार योजना, इंदिरा महिला योजना, गंगा कल्याण योजना. आठव्या पंचवार्षिक योजनेत खाजगी क्षेत्राचे महत्त्व वाढले. 1991मध्ये स्वीकारलेल्या उदार व मुक्त धोरणाचे प्रतिबिंब या योजनेत दिसते. आता बघत आहोत आपण नववी पंचवार्षिक योजना 1997 ते 2002. कृषी व ग्रामीण विकास यावर या योजनेत भर देण्यात आला. आर्थिक विकासाचा दर वाढवणे, पायाभूत क्षेत्रात निकोप स्पर्धा निर्माण करणे, परकीय गुंतवणुकीसाठी औद्योगिक धोरणाला नवी दिशा देणे ही या योजनेची उद्दिष्ट होती. या योजनेमध्ये स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना, भाग्यश्री बाल कल्याण योजना, राजेश्वरी महिला कल्याण योजना, स्वर्ण जयंती ग्राम रोजगार योजना, जवाहर ग्राम समृद्धी योजना, अंत्योदय अन्न योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना इत्यादी कार्यक्रम सुरू करण्यात आले. या योजनेत संपर्क व्यवस्था आणि सेवा क्षेत्राची प्रगती अपेक्षित प्रमाणात साध्य झाली. बांधकाम, दळणवळण या क्षेत्रात वाढ झाली. त्यानंतर बँकेचे राष्ट्रीयकरण हा आपण मुद्दा बघूया. पंडित नेहरू आणि लालबहादूर शास्त्री या प्रधानमंत्र्यांच्या काळात भारतातील बँकिंग व्यवसाय खाजगी क्षेत्राच्या मक्तेदारीचा व्यवसाय होता. या बँका उद्योग समूहाचे प्रतिनिधित्व करत होत्या. या बँकेचे संचालक मंडळ उद्योगाचा विकास व नफा वाढवण्यासाठी कार्यरत होते. याला छेद देण्यासाठी सरकारने 1995मध्ये इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयीकरण केले आणि तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले. या बँकेने अल्पावधीतच आपल्या शाखा देशभर उघडून शासकीय विकासात महत्त्वाची भूमिका बजावण्यास सुरुवात केली. बँकांचे राष्ट्रीयकरणाची पार्श्वभूमी काय होती? भारताने स्वातंत्र्योत्तर कालखंडात मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली होती. योजना राबवताना तूट निर्माण झाल्यास ती भरून काढण्यासाठी बँकेचे राष्ट्रीयीकरण होणे गरजेचे होते. राष्ट्रीयीकरण झाल्यावर या बँकांना मिळणारा नफा सरकारी खजिन्यात जमा होणार होता. याचाच जोडीला लघु व मध्यम उद्योगाचे विकास धारणेत राबवणे आवश्यक होते. लालबहादूर शास्त्रींनी अन्नधान्य टंचाई आणि दुष्काळ मात करण्यासाठी हरित क्रांतीचा प्रयोग हाती घेतला होता. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या कार्यक्रमात काँग्रेस पक्षातील समाजवादी विचारांनी प्रेरित झालेल्या Congress Forum for Socialist Action या गटाने व्यापारी बँकेचे राष्ट्रीयीकरण करावे अशी मागणी केली. कम्युनिस्ट पक्षाचाही या निर्णयाला पाठिंबा होता. त्यानंतर 20 कलमी कार्यक्रम. 1 जुलै 1975 रोजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा करून विकसित राष्ट्राच्या दिशेने वेगवान पाऊल उचलले. त्यामध्ये कुठल्या कुठल्या तरतुदी होता? शेती आणि शहरी भागातील कमाल जमीन धारणा, संपत्तीची समान वाटणी, शेतमजुरांना किमान वेतन, जलसंधारण योजनेत वाढ करणे, कामगारांना उद्योग क्षेत्रात सहभागी राष्ट्रीयकरण प्रशिक्षण योजना आणि वेठबिगार मुक्ती करणे, कर चुकवेगिरी, आर्थिक गुन्हे व तस्करी रोखणे, जीवनावश्यक वस्तूंचे दर नियंत्रण, रेशनिंग व्यवस्थेत सुधारणा करणे, हातमाग क्षेत्र विकासद्वारे उत्तम वस्त्रोद्योग निर्मिती, दुर्बल घटकांची कर्जमुक्ती, घर बांधणी, दळणवळण सुविधा, शाळांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे. यानंतर आपण बघणार आहोत कामगार समस्या. 11 जुलै 1851 रोजी मुंबईत पहिली कापड गिरणी कावसजी दावर यांनी सुरू केली. पुढे दादर, परळ, भायखळा, शिवडी, प्रभादेवी आणि वरळी येथे कापड गिरण्या सुरू झाल्या. हा भाग गिरणगाव म्हणून ओळखला जाऊ लागला. 80व्या दशकात कामगारांमध्ये असंतोष निर्माण होण्यास अन्न क्षेत्रातील आर्थिक परिस्थिती कारणीभूत होती. काही उद्योगात कामगारांचे पगार वाढत होते. त्यांना बोनसची रक्कम जास्त मिळत होती. गिरणी कामगारांपेक्षा जास्त सुविधा मिळत होत्या. 1981च्या दिवाळी कामगारांना 20% बोनसची अपेक्षा होती. कामगारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाने मालक वर्गाशी वाटाघाटी करून कामगार वर्गाला विश्वास न घेता 8 ते 17% तडजोड केली. बोनसमधील कपात ही असंतोषाची ठिणगी ठरली. काही कामगार डॉक्टर दत्ता सामंत यांच्याकडे गेले. त्यांनी डॉक्टरांना नेतृत्व स्वीकारण्याची विनंती केली. 65 गिरण्यांमधील कामगार एकत्र आले आणि दत्ता सामंत संपाचे नेतृत्व करू लागले. 18 जानेवारी 1982 रोजी मुंबईत 2.5 लाख कामगार संपावर गेले. गिरणगावची धडधड थांबली. जणू मुंबईचे हृदयच बंद पडले. मुख्यमंत्री अतुले यांनी ही समस्या सोडवण्यासाठी त्रिपक्षीय समिती नेमली. पुढे बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले. कायद्यानुसार सरकार राष्ट्रीय मिल मजदूर संघाशी बोलणे करेल अशी भूमिका त्यांनी घेतली. डॉक्टर दत्ता सामंत यांनी हा कायदा रद्द करण्याची मागणी केली. संपाच्या सुरुवातीच्या काळात कामगारांना गावाकडून मदत सुरू झाली. सुरुवातीला एकमेकांना मदत करणे कामगारांना फारसे अवघड गेले नाही. विभागीय समित्या स्थापन करून त्यांनी अन्नधान्य, मदत निधी यांचे वाटप केले. डाव्या पक्षांनी संपाला पाठिंबा दिला होता. संप रेंगाळायला लागताच कामगारांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न सुरू झाले. संपाला 6 महिने पूर्ण झाले. केंद्र सरकारने संपाकडे पूर्ण दुर्लक्ष केले. कामगारांनी जेल भरो आंदोलन सुरू केले. सप्टेंबर 1982मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर 1.5 लाख कामगारांचा मोर्चा गेला. त्याचा उपयोग झाला नाही. संपाला एक वर्ष पूर्ण झाले. एवढा प्रदीर्घ काळ चाललेला हा पहिलाच संप होता. या कालावधीत सुमारे 1.5 लाख कामगार बेकार झाले. कापडापेक्षा पॉलिस्टरला महत्त्व आल्याने मुळातच गिरणीत कापडाच्या खपावर परिणाम झाला होता. मुंबईत कापड गिरण्या सुरत आणि गुजरातमध्ये गेल्या. केंद्र सरकारने 13 गिरण्यांचे राष्ट्रीयीकरण केले.